CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शनी जयंती महोत्सव उत्साहात साजरा. रामटेक मौदा मार्गावरील इखारनगर किड्स कॉलेज जवळ असलेल्या शनी मंदिरामध्ये पंचवीस व सव्वीस मे रोजी श्री शनी जयंतीच्या निमित्ताने दोन दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. रविवारला सायंकाळी सात वाजता हरी ओम बाल भजन मंडळातर्फे भजन संध्येचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे सोमवारला सकाळी श्री गणेश, हनुमान, शनी, शिव यांच्या मूर्तीचे अभिषेक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सचिन किरपाण आणि सार्वजनिक हवन पूजन जनप्रभा संकुल चे डॉक्टर रामचंद्र जोशी व डॉक्टर ललिता जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सायंकाळी शनिदेवाची महाआरती राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्याकडून व त्यानंतर मधुरम ग्रुप कामठी तर्फे सुगम भक्ती संगीताचा कार्यक्रम झाला. या महोत्सवात हजारो भाविकांनी महाप्रसाद घेऊन कार्यक्रमाचा लाभ घेतला. श्री संकट मोचन शनिसेवा समितीचे अध्यक्ष हेमराज इखार, सचिव सुरेश चव्हाण, उपाध्यक्ष राजकुमार गायकवाड, किड्सचे प्राचार्य doctor Avinash Shrikhande, doctor Rajesh Thackeray, doctor Vinayak Bhivgade, Shashikant Karamore, Raju Kapse, Pramod Ninave, Dayal Rokade Chaukse, Avinash Ikhar व इतर सदस्यांनी महोत्सव साजरा करण्यासाठी मदत केली. CT India News channel करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.